बाळ, बाळाची काळजी, त्यांचं आरोग्य, आजारपण आणि त्यांचं पोषण. बाळाला कधी खायला देण्याची सुरुवात करावी? सुरुवातीला काय खायला घालावं? दुकानातून मिळणारे पदार्थ, डब्यांमधील पावडर की घरात बनवलेले ताजे पदार्थ? टीव्हीतल्या जाहिराती, जुन्या लोकांचं म्हणणं, या सगळ्या कचाट्यात बाळाच्या आईची तारेवरची कसरत होते. पण चिपळूणमधल्या श्यामलाताईनं आपल्या सर्वांसाठी एक शिदोरी आणली. भरडी. भरडी कशी करायची?
सर्वप्रथम तांदूळ घेतले, गावठी तांदूळ आहेत ते, दोन पेला तांदूळ आहेत, ते धुवून स्वच्छ धुवून स्वच्छ सुकवलेले आहेत, उन्हामध्ये सुकवलेले आहेत. ही मुगडाळ आहे, ही पण धुवून सुकवलेली आहे उन्हामध्ये, त्याचीच ही भरडी केलेली आहे. हे जे तांदूळ आहेत ना, दोन पेले तांदूळला तुम्ही एक पेला मुगडाळ घेऊ शकता. परत सांगते, दोन पेले तांदूळला एक पेला मुगडाळ घ्यायची आणि हे तांदूळ आणि मुगडाळ दोन्ही सेपरेट सेपरेट धुवायचे आणि सेपरेट सुकवायचे. तांदूळ तुपामध्ये, गाईच्या तुपामध्ये तुम्ही भाजू शकता. तुमच्याकडे म्हशीचं असेल चालेल, पण स्पेशली गाईचं तूप घ्या, त्याच्यामध्ये हे तांदूळ भाजा, नंतर मुगडाळ भाजा त्याच्यामध्ये, आणि नंतर हे ह्याच्यामध्ये थोडासा चिमूटभर ओवा आणि थोडंसं जिरं, फक्त थोडंसं, कारण बाळाला त्रास होऊ नये म्हणून. आणि हे सगळं मिश्रण गाईच्या तुपात भाजलेलं सगळं मिश्रण एकत्र करून थंड करायचं, भाजलेला थंड करायचं. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते तूप सुकते असं वाटेल ना तुम्हाला की शोषून घेतले तांदळाने आणि डाळीने, तूप शोषून घेतलं असं वाटलं की नंतर मग तुम्ही थंड झाल्याच्यानंतर मिक्सरला लावू शकता. आणि असं जाडी नाही ठेवायची, पूर्ण पीठ करायचं. तुम्ही बघू शकता ही माझी भरडी आहे, हे पूर्ण पीठ आहे, जे की बाळाला गिळायला त्रास नाही होणार आणि जाड त्यात काय राहणार नाही. आता ही शिजवायची कशी? मी माझ्या बाळाला सहा महिने पूर्ण झाले, ह्या चमच्याने मी एक चम्मच भरडी घेते. तुमचं चमच्याचे मेजर तुम्ही फिक्स करू शकता तुमच्या बाळाच्या भुकेप्रमाणे. एक चम्मच भरडी घेतले, त्याला हा पूर्ण पेलाभर पाणी घेते आणि याच्याने ही एक चम्मच भरडी ही अर्धी वाटी भरते. शिजवून घट्ट करून अर्धी अर्धी वाटी भरेल इतकी बनते आणि तुमच्या बाळाच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. जेव्हा सुरुवातीला भरडी बनवाल, शिजवलेली भरडी जेव्हा बनवाल तर ती जास्त घट्ट करू नका, पातळ करा, कारण बाळाला गिळायला त्रास होईल. कारण सुरुवातीला आपल्या बाळाला सवय नसते, दूध कसं पाण्यासारखं असतं, तशी पाण्यासारखी आधी भरडी भरवा आणि हळूहळू ती घट्ट करत जा. हे आजी सासूनी पण सांगितलं आणि माझी मम्मी वगैरे त्यांनी पण सगळ्यांनी आम्हाला हेच केलंय ना त्यांनी. ह्यांनी काय काय लोकांनी तर आईला दूध नसेल तर काय काय लोक दोन महिन्यापासूनच भरडी चालू करतात. पण मला डॉक्टरांनी पण सांगितलं की सहा महिने तुला दूध असेल व्यवस्थित तर तू सहा महिने बाळाला दूधच पाज. मग घरातले बोलत ना, एक ओरडून सुद्धा मी ते बाळाला दूध कंटिन्यू केलंय सहा महिने. आणि घरातल्यांनी पण नंतर सपोर्ट केला. डॉक्टरांनी सांगितल्याच्या नंतर की ठीक आहे, बाळ आपलं तुझ्या दुधावर आहे ना, पोट भरतंय ना, मग नको काय चालू करूया. आणि आता सहा महिने झाल्याच्या नंतर भरडी चालू केली.